नमस्कार, TOD मराठीच्या सर्व प्रेक्षकांना आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वर्ष होतं दोन हजार एकोणीस आणि महिना ऑक्टोबरचा. विधानसभेचा निकाल लागला होता. भाजप आणि अविभक्त सेनेच्या युतीला पूर्ण बहुमत मिळालं होतं. आघाडीचे नेते आधीच पाच वर्ष सत्तेपासून वंचित होते. आता पुन्हा आणखी पाच वर्ष विरोधी बाकावर बसावं लागणार होतं. मात्र ठाकरेंनी एका स्टेटमेंटवर गेम फिरवली. अडीच वर्ष मुख्यमंत्री पद द्या अशी मागणी केली. ठाकरेंशिवाय भाजपचं सरकार बनणार नाही हे स्पष्ट होतं. अखेर मोठी रस्सीखेच झाली. ठाकरे आघाडीसोबत गेले, मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री पद दिलं नाही म्हणून फडणवीसांवर टोकाचे आरोप ठाकरेंनी केले. आता पाच वर्षांनी ठाकरेंवर पुन्हा तीच वेळ आली. मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून ठाकरेंची मागणी होती, ती महाविकास आघाडीनं उलथवून लावली आहे. अशा ठाकरेंचे सूर नरमलेत. त्या आघाडीच्या पक्षांना शरण गेलेत. सहकारी पक्षांना शरण जायचं होतं तर पाच वर्षापूर्वी फडणवीसांना वेगळा न्याय का लावला असा प्रश्न आता विचारला जातोय. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुका काही आठवड्यांवर येऊन ठेपल्यात आणि राज्यातील राजकीय वातावरणात मोठी खळबळ माजली आहे. एकीकडे महायुतीत श्रेयवादाची लढाई तीव्र होतीये तर दुसरीकडे महाविकास आघाडी आपापसातील मतभेद मिटवण्याचा प्रयत्न करते. या प्रक्रियेत उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्रीपदाची मागणी धुडकावून लावली गेल्याची घटना विशेष चर्चेचा विषय बनली आहे. ज्या मुख्यमंत्रीपदासाठी ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये भाजपशी युती तोडली, तेच पद आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांच्यापासून दूर केल्याचं दिसतंय. ताजी सर्वेक्षणं ठाकरे गटाच्या विधानसभेतील जागा तिसऱ्या क्रमांकावर असतील असं सांगतायत. संख्याबळानं सर्वात वाईट प्रदर्शन ठाकरेंचं असेल, मग त्यांना अशा वेळी मुख्यमंत्रीपद मिळणं कठीण आहे. त्यामुळे आधीच नावाची घोषणा व्हावी, दिलं आश्वासन पाळण्यासाठी मविआनं ठाकरेंना मुख्यमंत्री करावं अशी अपेक्षा होती आणि तीच अपेक्षा आता भंगताना दिसतीये. उद्धव ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून स्वतःला प्रोजेक्ट करावं अशी ठाम मागणी केली होती. दिल्लीपासून ते मुंबईपर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडे त्यांनी या मागणीवर जोर दिला. सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्या भेटी घेतल्या, शरद पवारांशी चर्चा केली. यामागे एकच हेतू होता, महाविकास आघाडीच्या संयुक्त निवडणूक प्रचारात मुख्यमंत्री पदासाठी त्यांचा चेहरा पुढे ठेवावा ही. मात्र महाविकास आघाडीकडून यावर कोणतीही सकारात्मक प्रतिक्रिया किंवा प्रतिसाद मिळाला नाही. अगदी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते या मागणीवर ठाम राहिले की मुख्यमंत्री पदाचा निर्णय निवडणूक निकालानंतरच होईल. काँग्रेसकडून नाना पटोले यांनी स्पष्टपणे सांगितलंय की महाविकास आघाडीच्या एकत्रित लढाईत चेहरा कोणाचाही नसेल तर संख्याबळावर मुख्यमंत्री पद ठरेल.
शरद पवार यांनीही याच भूमिकेचा पुनरुच्चार केलाय. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाची कामगिरी फारशी चांगली ठरली नाही. त्यातच सांगली आणि भिवंडी सारख्या काही जागांवर काँग्रेसला चेंबवण्याचा प्रयत्न करताना ठाकरेंना अपेक्षित यश मिळालं नाही. काँग्रेसनं या निवडणुकीत सर्वाधिक तेरा जागा जिंकल्या, तर ठाकरे गटाला फक्त नऊ जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे राजकीय प्रभाव कमी झालेला दिसतोय. याचवेळी शरद पवारांना अजित पवारांच्या बंडानंतर सहानुभूती मिळाली होती. त्यामुळे राष्ट्रवादीची राजकीय स्थिती अधिक मजबूत झाली. उद्धव ठाकरे यांनी या सर्व घडामोडीवर नाराज होऊन महाविकास आघाडीतलं आपलं स्थान प्रस्थापित करण्यासाठी मुख्यमंत्री पदाची मागणी पुन्हा जोरात मांडली. त्यांच्या आग्रहाकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं दुर्लक्षित केलं. संख्याबळावर मुख्यमंत्री निवडल्यास पाडापाडी होईल, आम्ही युतीत असताना हेच करायचो, अशी कबुली देत ठाकरेंनी पाडापाडीच्या राजकारणाची तंबी दिली. शेवटी कडेगावच्या कार्यक्रमात राहुल गांधी येणार होते, त्यांच्याकडे त्यांनी पाठ फिरवली. आग्रही तंबी ते नाराजी नाट्य ठाकरेंनी सारे पत्ते टाकले. मात्र त्यावर काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं दुर्लक्ष केलं. हेच दुर्लक्ष विधानसभेत झालं तर ठाकरे गटाचं अस्तित्व धोक्यात येईल याची पुरती कल्पना ठाकरेंना आहे. यानंतर ठाकरे गटानं सूर बदललाय. संजय राऊत यांनी आता निवडणुकीचे निकाल आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या नावाचा निर्णय घेतला जाईल असं सांगितलंय. महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्र येऊन वेळेत मुख्यमंत्र्यांबाबत निर्णय घेतील असं मत आदित्य ठाकरेंनी व्यक्त केलंय. मुख्यमंत्री पदासाठी उचललेलं पाऊल सफल न झाल्यामुळे ठाकरे गटाच्या कडवट भूमिका थोड्या नरम झाल्यात. संजय राऊत यांनी आता सांगितलंय की मुख्यमंत्री कोण होणार याचा निर्णय निवडणूक निकालानंतर होईल. आदित्य ठाकरे यांनीही तशीच भूमिका मांडली, ज्यात त्यांनी महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्रित येऊन मुख्यमंत्र्यांच्या निवडीवर निर्णय घेतील असं स्पष्ट केलं. या सर्व घटनाक्रमानंतर उद्धव ठाकरे यांनी तलवार म्यान केल्याचं दिसून येतंय. ज्या मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी भाजपसोबत युती तोडली तेच पद आता त्यांच्यापासून दूर गेल्याचं स्पष्ट होतंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या या दोन्ही पक्षांनी ठाकरेंच्या मागण्यांना जुमानलं नाहीये, त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी माघार घेतल्याचं जाणवतंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत युती तोडण्याचा निर्णय मुख्यमंत्री पदासाठी घेतला होता. त्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर तीव्र आरोप केले होते आणि अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला भाजपने पाळला नाही असं ठाकरेंनी सांगितलं होतं. मात्र आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीने त्याच न्यायाने मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावर ठाकरेंना जवळपास अपमानित केले. ठाकरेंची सहकुटुंब दिल्लीवारी निरर्थक ठरली. काँग्रेस हायकमांडचे उंबरे ठाकरेंनी झिजवल्याचे आरोप झाले तरी ठाकरेंच्या पदरात काहीच पडलं नाही. हा विरोधाभास स्पष्ट आहे. जेव्हा ठाकरेंनी भाजपशी युती तोडली तेव्हा त्यांचा ठाकरी बाणा चर्चेत होता. मुख्यमंत्री पदासाठी कोणतीही तडजोड केली नाही. मात्र आता महाविकास आघाडी समोर ते शरण गेल्याचं दिसतंय. अशात एक प्रश्न उभा राहतो की ठाकरेंचा विरोधाभासी बाण फडणवीसांसाठीच होता का? आणि जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं मुख्यमंत्री पदाचा प्रस्ताव नाकारला तर ठाकरे पुन्हा एकदा आघाडी तोडतील का?
तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीनं times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.